आणि या द्विपक्षीय चर्चेमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, जे काय त्यांची वक्तव्य आहेत किंवा आपले जे विदेश मंत्री आहेत जयशंकरजी यांची वक्तव्य आहेत, हे ऐकण्यासारखे आहेत, ते समजण्यासारखे आहेत. त्याच्यामागे त्यांनी जे काय संदेश दिले आहेत पाकिस्तानला आणि पूर्ण विश्वाला, त्या गोष्टी समजण्यासारख्या आहेत. आणि ते वक्तव्य कुठे दिली गेली आहेत तर भारतामध्ये. कोणी दिलीत तर अफगाणिस्तानचे विदेशमंत्री आणि भारताच्या विदेशमंत्र्यांनी. हे वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल ऐका, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, अफगाणिस्तानचे विदेश मंत्री अमीर खान मुत्तकी हे भारतात येऊन गेलेत. त्यांनी भारतात येऊन द्विपक्षीय चर्चासुद्धा केली आणि या द्विपक्षीय चर्चेमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, जे काय त्यांची वक्तव्य आहेत किंवा आपले जे विदेश मंत्री आहेत जयशंकरजी यांची वक्तव्य आहेत, हे ऐकण्यासारखे आहेत, ते समजण्यासारखे आहेत. त्याच्यामागे त्यांनी जे काय संदेश दिले आहेत पाकिस्तानला आणि पूर्ण विश्वाला, त्या गोष्टी समजण्यासारख्या आहेत. मित्रांनो, हे जे काय दोन विदेश मंत्री भेटलेत आणि त्यांनी जी काय एकमेकांबरोबर चर्चा केली, द्विपक्षीय चर्चा केली, त्याच्यातून काय निष्पन्न होणार, काय निष्पन्न नाही होणार, आज याच्यावरती आपण चर्चा नाही करत आहे. विषय काय आहे तर त्यांनी केलेली वक्तव्य. मित्रांनो, पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण ही जी त्यांची द्विपक्षीय चर्चा झाली ती कुठे होती तर अफगाणिस्तानच्या दूतावासामध्ये. त्यामुळे त्या दूतावासामध्ये अफगाणिस्तानाच्या त्या मंत्र्यांनी महिला पत्रकारांना नाकारलं. आता ह्याच्यावरती चर्चा होती आहे भारतामध्ये, महिलांना नाकारलं, महिलांना नाकारलं आणि भारत सरकारने त्याच्यावरती आक्षेप घेतला नाही. मित्रांनो, दूतावास कोणाचा आहे तर अफगाणिस्तानचं. आता त्या दूतावासामध्ये कोणाचे कायदे चालणार, कोणाचे नियम चालणार तर अफगाणिस्तानाचे. आणि त्या अफगाणिस्तानाच्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे त्यांनी ह्या महिला पत्रकारांना नाकारलेलं आहे. तिथे भारत सरकारचा काही संबंध येत नाही. ही गोष्ट मी पहिल्यांदा क्लिअर करतोय. त्यामुळे ह्या चर्चेला काही अर्थ नाही आहे. आता विषय काय आहे, तर ज्यावेळी यांनी द्विपक्षीय चर्चा केली त्या द्विपक्षीय चर्चेमध्ये जयशंकरजी यांनी एक भाष्य केलं, एक वक्तव्य केलं, ते लक्षणीय आहे, ते समजून घेणं गरजेचं आहे. त्यांनी काय केलं, भाष्य काय केलं, तर ते काय म्हणाले, कंटिग्युअर नेबर असा उल्लेख केला. कोणाचा, तर अफगाणिस्तानाचा. आता कंटिग्युअर नेबर हा जो उल्लेख केला आहे याचा अर्थ काय होतो, निकटवर्तीय शेजारी. आता निकटवर्तीय शेजारी म्हणजे हे दोन देश आहेत, तर ज्या दोन देशांच्या सीमा एकमेकांच्या लगत आहेत असे देश. आता इथे बघायला गेलो आपण तर वर्तमान काळात सध्याच्या परिस्थितीत POK हा भाग अफगाणिस्तान आणि भारताच्या मध्ये येतो. मग ह्यातून काय निदर्शनात आणून देऊ इच्छित होते जयशंकरजी, तर POK हा भारताचाच अंग आहे, कारण अफगाणिस्तानाची जी सीमा आहे ते POKच्या गिलगिट पाकिस्तानच्या लागते, त्या प्रांताला लागते. याचा अर्थ काय सांगण्याचा प्रयत्न केला, तर गिलगिट पाकिस्तान हा भारताचाच भाग आहे आणि या भारताच्या भागालाच, त्या प्रदेशालाच अफगाणिस्तानची सीमा लागते. याच्यातून त्यांनी विश्वाला काय संदेश दिला आहे, पाकिस्तानला काय संदेश दिला आहे, तर भारताचा हा अभिन्न भाग आहे POK, पाकव्याप्त काश्मीर. लक्षात आलं का? हा संदेश आहे. ही जी भाषा वापरली त्यांनी, आमचा शेजारी निकटवर्तीय, याच्या मागे ही काय आहे, रणनीती आहे, हे विदेश नीती आहे आणि विश्वाला देण्याचा हा संदेश आहे. आणि फक्त विश्वाला नव्हे तर पाकिस्तानला सुद्धा. आणि त्या दरम्यान ज्यावेळी हे विदेश मंत्री भारतात होते ना, त्यावेळेला पाकिस्तानने एक एअर स्ट्राईक केलं अफगाणिस्तानवरती, काबूलवरती, आणि त्यांनी सिंदूर ऑपरेशनसारखा एक प्रकार करण्याचा प्रयत्न केला. लक्षात आलं का? जेनू काम तेनू खाय, जेनू काम तेनू थाय, बीजा करेशो गोता खाय. आणि हा जो एअर स्ट्राईक केला त्यांनी, आणि ते सुद्धा कुठे, अफगाणिस्तानात जाऊन एअर स्ट्राईक केला. अफगाणिस्तानाची त्यांनी सीमा ओलांडली आणि त्या विमानाने जाऊन तिथे एअर स्ट्राईक केला. आणि एअर स्ट्राईक करून त्यांनी त्या अतिरेक्यांना जे मारलं ना, ते अतिरेकी जिवंत आहेत. पाकिस्तानाच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी अतिरेक्यांवरती हा हल्ला केला.
पण त्या ताबडतोब ज्यांच्यावरती हल्ला केला असं ते म्हणत होते, त्यांनी येऊन लगेच काय केलं, जगासमोर स्वतःचं अस्तित्व उघड केलं, आम्ही जिवंत आहोत म्हणून. म्हणजे हे केलेलं जे एअर स्ट्राईक होतं ते काय झालं, निष्फळ ठरलं. म्हणून काय म्हणालो, जेनू काम तेनू थाय, बीजा करे शिव गोता खाय. त्यांना वाटलं की भारतासारखंच एक आपण सिंदूर ऑपरेशन लॉन्च करूया आणि अफगाणिस्तानावरती काबूलवरती अटॅक करूया आणि तेथील अतिरेक्यांचे स्थळ उद्ध्वस्त करूया. ते जमलं नाही त्यांना. मित्रांनो, त्यांनी ते केलं असो, पण हे निमित्त मिळालं आता अफगाणिस्तानला. आता अफगाणिस्तान कारवाई करणार पाकिस्तानवरती आणि ते सुरूसुद्धा केलं त्यांनी. ज्यावेळी हे परदेशी विदेशी मंत्री परत मायदेशी परतले त्यानंतर त्यांनी ती ॲक्शनसुद्धा केली आणि पाकिस्तानाच्या अनेक सैनिकांना त्यांनी यमसदनास पाठवले. म्हणजे कुठे, 72 हुरांकडे. मित्रांनो, लक्षात आलं काय काय गंमत आहे ती. म्हणजे पाकिस्तान ह्या स्वप्नामध्ये होतं की ज्यावेळी ते विदेश मंत्री भारतात आहेत त्यावेळी त्यांना एक संदेश द्यायचा होता अवघ्या विश्वाला काय आणि अफगाणिस्तानला, की तुम्ही जर भारताशी संधी साधाल, भारताशी मैत्री कराल तर आम्ही तुमच्यावरती एअर स्ट्राईक करू, आम्ही तुमच्या विरोधात युद्ध छेडू, असा त्यांनी एक इशारा देण्याचा प्रयत्न केला. लक्षात घ्या मित्रांनो, कोणी तर पाकिस्ताननी, आणि तो निष्फळ ठरलेला आहे. आता हे एक काय निमित्त मिळालं अफगाणिस्तानाला, त्या तालिबानांना. मित्रांनो, तालिबान जर म्हटलं ना आपण तर त्याचा अर्थ काय होतो, विद्यार्थी संघटना, विद्यार्थी प्रचारक, त्या तालिबानचा अर्थ आहे. पण हे यांना अतिरेकी बनवण्यात आला आणि अतिरेकी बनवणारे कोण, तर अमेरिका. कोणाच्या मार्फत, तर पाकिस्तानच्या मार्फत. म्हणजे यांना बदनाम कोणी केलं तर या पाकिस्तानाने आणि अमेरिकेने. आता ही अमेरिका जो आहे ना, हा अफगाणिस्तानामध्ये एक एअरबेस मागतोय. तो एअरबेस बागरान एअरबेस, ज्या बागरान एअरबेसमधून अमेरिकेने पळाले होते, ज्या बागरान एअरबेसवरून अमेरिकन पळाले होते, तो बागरान एअरबेस आज परत एकदा अमेरिका मागते, ट्रम्प मागतायत की आम्हाला तो द्या.
आमचे तिथे सैन्यस्थळ आम्ही स्थापन करतो. पण ह्याच विदेश मंत्र्यांनी भारतात बसून भारतातूनच काय केलं, ऐलान केलं, घोषित केलं की आम्ही तुम्हाला हा एअरबेस देणार नाही, जगातील कुठल्याही देशाला आम्ही हा एअरबेस देणार नाही त्यांचं सैन्यस्थळ स्थापन करण्यासाठी. भारताला सोडून भारताचं आम्ही स्वागत करतो, भारताने तिथे आपलं सैन्यस्थळ स्थापन करावं, ते आम्ही भारताला सुपूर्द करतोय. म्हणजे बघा त्यांनी काय संदेश दिला, भारतात राहून भारताच्या भूमीवरून अमेरिकेला सुद्धा दिला आणि पाकिस्तानला सुद्धा दिला. जर हा एअरबेस भारतीय सेनेच्या हातात आला तर भारताला पाकिस्तानाला चारी बाजून घेरता येईल. लक्षात आलं का? चारी बाजून घेरता येईल. कारण जे POKमध्ये हे अतिरेक्यांची स्थळं होती जी उद्ध्वस्त केली आपण मिसाईल स्ट्राईक करून, आठवते का सिंदूर ऑपरेशन? त्या सिंदूर ऑपरेशनमधून मिसाईल स्ट्राईक करून जे ह्यांचे बेस होते, आतंकी बेस, हे उद्ध्वस्त केले होते. त्यामुळे आता त्यांनी तिथे सर्व वाइंडअप केलं, गोळा केलं आणि काय कुठे पळाले ते अफगाणिस्तानच्या बॉर्डरला. म्हणजे भारताला ते लांब पडेल, दूर पडेल, तिथे भारत अटॅक करू शकणार नाही. त्यांना माहिती नाही आहे भारताकडे जे काय मिसाईल आहेत ते कुठपर्यंत पोहोचू शकतात. असो मित्रांनो, तरीसुद्धा जर त्या अफगाणिस्तानाच्या त्या एअरबेस जर भारताच्या स्वाधीन झालं, तिथे जर भारतीय सेनेकडे तिथे भारतीय सेना तिथे जर आपलं बेस तयार करण्यास त्यांना मान्यता मिळाली तर त्या अफगाणिस्तानाच्या त्या एअरबेसवरून, त्या हवाई तळावरून भारत पाकिस्तानावरती अटॅक करू शकतो, त्या अफगाणिस्तानाच्या बॉर्डरवरच्या त्या अतिरेक्यांवरती. म्हणजे तुम्ही कुठेही पळा, तुम्ही सुरक्षित नाही आहात. लक्षात आलं का? हे सांगण्याचा प्रयत्न केला गेला त्या दोन्ही विदेशी मंत्र्यांकडून. आता हे जे अफगाणिस्तानचे विदेशी मंत्री होते त्यांनी एक हिंदीतून भाषण केलं. त्यांनी पत्रकार परिषदेला सामोरे गेले त्यावेळी त्यांनी हिंदीतून भाषण केलं आणि हिंदीतून भाषण करताना त्यांनी अमेरिकेकडे डोळे वटारले, UNकडे डोळे वटारलेत, त्यांनी पाकिस्तानकडे डोळे वटारलेत. लक्षात आलं का? ते काय म्हणाले की पाकिस्तान येऊन गेले, इंग्रज येऊन गेलेत, UN येऊन गेलेत, आमचं कोणी काय वाकडं करू शकले नाहीत.
आणि अमेरिका तर पळालेच आहे, अमेरिकन तर तिथून पळालेच आहेत. तर अमेरिकेने आम्हाला धमकी देऊ नये ना पाकिस्तानने आम्हाला धमकी द्यावी. आता आमचा मित्र कोण आहे तर भारत, कारण भारत आणि अफगाणिस्तान हे यांचं एकच शत्रू आहे. म्हणजे एक शत्रूचे शत्रू ते कोण झाले? मित्र. हीच झाली रणनीती. लक्षात आला का मित्रांनो? ही झाली रणनीती, ही झाली विदेश नीती, हे झाली राजनीती. आणि हीच रणनीती, हीच विदेश नीती जयशंकरजी यांनी अंमलात आणलेली आहे. मित्रांनो लक्षात आलं का? इथे अफगाणिस्तान आणि भारताचे झेंडे लागले नाहीत, ते फडकवले गेले नाहीत, कारण अजूनही अफगाणिस्तानला मान्यता मिळालेली नाही आहे. तरीसुद्धा भारताने अफगाणिस्तानमध्ये दूतावास खोलण्याचा विचार केलेला आहे, ते विचाराधीन आहे. लक्षात आला का मित्रांनो? भारताने हा विचार केलेला आहे आणि हा संदेश आहे कोणाला तर अवघ्या विश्वाला. हा संदेश कोणाला आहे तर हा पाकिस्तानला आणि अमेरिकेला सुद्धा, की तुम्हाला हवाई दलासाठी हा एअरबेस मिळणार नाही. आम्ही कोणाला देऊ तर भारताला, कारण भारत आमचा मित्र आहे. लक्षात आलं का मित्रांनो? ही झाली विदेश नीती आणि विदेश नीती समजून घेणं गरजेचं आहे. भारताने संदेश दिला की POK हा भारताचाच आहे, त्यामुळे अफगाणिस्तानाची जी सीमा आहे ती भारताला लागते आणि आम्ही निकटवर्तीय काय आहोत, नेबर आहोत, शेजारी आहोत, हे जाहीर केलेले आहे. याचा अर्थ POK हा भारतात आलेलाच आहे, तो जाहीर करायचा फक्त बाकी आहे, ग्लोबली विश्व पातळीवरती एवढंच बाकी आहे, असा सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मित्रांनो तुमच्या लक्षात आलं का या रणनीतीचा अर्थ काय आहे, त्या वक्तव्यांचा अर्थ काय आहे आणि ते वक्तव्य कुठे दिली गेली आहेत तर भारतामध्ये. कोणी दिलीत तर अफगाणिस्तानचे विदेश मंत्री आणि भारताच्या विदेश मंत्र्यांनी. हे वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल ऐका, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.